आपल्या राष्ट्रीय पारितोषिक विजेत्या शिवछत्रपतींचा इतिहास शिकवणाऱ्या mawala या बोर्ड गेममध्ये हा ट्रे बाजूला केल्यावर मराठी बोर्डवरती शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत शिवछत्रपतींच्या आयुष्यातील शंभर घटना त्या घडल्या होत्या त्या क्रमाने दिलेल्या आहेत. मूळ मराठी खेळाला ही शीट लावल्यावर तो इंग्रजीत बदलता येतो. खेळासोबत दिलेल्या ट्रेमध्ये पाच माहितीची पुस्तकं, आठ टोकन्स, चाळीस कार्ड्स, खेळाचे चलन, स्वराज्य लक्ष्मी म्हणजे शिवकालीन होन, दोन लाकडी फासे आणि प्रतिकांना उभे करण्यासाठी स्टँड्स दिलेली आहेत. या खेळात खेळाडू महाराजांचा मावळा बनतात आणि आवडत्या रंगाचं टोकन घेऊन एका वेळी चार जण शिवजन्म या पहिल्या घरावर आपापलं टोकन ठेवून खेळायला सुरुवात करतात. खेळासोबत दिलेली बावीस वॉरियर्स आणि दहा दुर्गांची कार्ड्स अनुक्रमे लावून वेगवेगळी ठेवायची आहे. शिवरायांच्या नेतृत्व कौशल्यावर प्रकाश टाकणारी आठ अष्टावधानी कार्ड्स मात्र कोणत्याही क्रमाने ठेवायचे आहेत. आता काढायचे आहेत फासे. लाल आणि काळ्या ठिपक्यांचे दोन्ही फासे एकत्र घेऊन हर हर महादेव म्हणत पटावर फासे टाकायचे आहेत. काळ्या बिंदूंवरील फास्याचे दान खेळाडूला पटावर पुढे नेतील, तर लाल बिंदूंच्या फास्यावरील दाना इतकी कार्ड्स खेळाडूला हव्या त्या संचातून घेता येतील. खेळाडू विजयी अथवा आनंदी घटना असलेल्या घरावर पोहोचला तर त्याला स्वराज्याच्या खजिन्यातून घरावर दिलेली रक्कम मोहिमेत त्याचा सहभाग आहे असं गृहीत धरून दिली जाते. हेच जर तो स्वराज्याला खीळ बसली अथवा माघार घ्यावी लागली अशा घरांवर पोहोचला तर नुकसान भरपाई करताना त्याला त्या घरावर दिलेली रक्कम जमाही करावी लागते. खेळताना खेळाडू मावळा बनून ज्या मोहिमेवर पोहोचतील त्या मोहिमेचा ऐतिहासिक संदर्भ एका वेगळ्या पुस्तिकेत मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषेत एकाच परिच्छेदात दिलेला आहे. स्वराज्य लढ्याचा हा थरार अनुभवत स्वराज्यासाठी कर्तृत्व गाजवण्याची स्पर्धा करत स्वराज्य लक्ष्मी मिळवताना गमावताना खेळाडूंना स्वराज्यातील उतार चढाव लक्षात यायला लागतात. मिळालेल्या स्वॉरियर्सची देखील माहिती त्यांना सोबत दिलेल्या स्वराज्याची भूषणे या पुस्तकातून मिळवता येते. तसेच शिवछत्रपतींच्या नेतृत्वातील आठ कौशल्ये समजावून सांगणारी अष्टावधानी ही एक वेगळी पुस्तिका देखील खेळासोबत दिलेली आहे. इतिहासाच्या पुस्तकातून हद्दपार झालेला आपला गौरवशाली इतिहास आता आपल्या मुलांना असा खेळता खेळताच शिकवणारा मावळा हा स्वराज्यपट आजच मागवा.